ओवसा घेऊन गौरीजवळ. आता तिथे जाऊन गौरीला हे करणार ना पहिलं, आणि नंतर मग सर्व वाडीतले ना. आज धंदा होणार आहे, आज भरपूर धंदा होणार आहे. दाखव पान दाखव. वहिनी पण येतात, वहिनी सेम. अरे पानं उडाली वहिनीची. अरे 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 थांबा थांबा, देतो देतो. वहिनीची पानं उडाली सुपातून. मस्त सजवलंय सूप पावसाचं. मंडळी जमले, लेडीज मंडळी जमले इथे सर्व. या अजून काय झालं नाही काय तुमचं?
मी नाही आलाय.
या अजून तयारी नाही की झाली? झाली ना सर्व? तेच.
अरे एबीसीडी लावा, एबीसीडी लावा. का आहे कुठं एबीसीडी करतोय, फोटो काढतोय.
ती लेडीज मंडळी बसले. कधी चालू करणार?
आताच थोड्या वेळात.
हा
हा आपला गौरीचा कार्यक्रम चालू करेल आहे, पण हा आपल्या गावचा आता आपल्या गौरीचा कार्यक्रम आज तो रावणवाडी महिला मंडळ.
तर इथे रूढी परंपरानुसार चालत आलेल्या सर्व प्रथा त्या जोपासत आहेत. इथे सूप म्हणजे वाणं सपलवणे म्हणजे देवीला अर्पण केली जात आहे.
नंतर बघा.
अशा प्रकारे सर्व तयारी केली जाते. त्यानंतर सर्व महिला स्वतःचे सूप घेऊन एकमेकांना वाटत असतात. बघू पुढे. ही प्रक्रिया साधारण चार ते पाच वेळा केली जाते. हातात तांदूळ आणि दूध घेऊन अशा प्रकारे येतात आणि तेच पुन्हा पुसत घेऊन जातात. तर ही मोठी आई करते इथे, कारण इथे सर्वांमध्ये तीच जे तिला माहीत आहेत प्रथा, तर ती जोपासत आहे. आणि ही पुढील प्रथा जी महिला मंडळ बघत आहेत त्या पुढे चालवतील.
माझ्याकडे काय नाही.
काय द्यायचं तुला? काय नाही आमच्याकडे.
सर्व सुप घ्यायला आलेत.
तर या वर्षीची नवीन सुहासिन जिला म्हणतात ती या वर्षीची ज्योत्स्ना आहे. एकटीच आहे, कारण गेल्या वर्षी तिचं लग्न झालं, तर या वर्षी तिचा नवीन वौसा. तर तिला सर्व मोठे शिकवते, सांगते कशा प्रकारे काय केलं जातं ते. तर इथे सर्व महिला एकमेकांना वाण देत आहे. तर इथे शर्मिला राणी आणि सानिका वहिनी, मागे मनीषा वहिनी, सुवर्णा नानी अशा बहुतेक जण आहेत. अन्विता वहिनी पण आहे. तर आता इथे नम्रता वहिनी पण आलेली आहे. नम्रता वहिनी शर्मिला नानीला देत आहे. तर अशा प्रकारे हा एकच असा सण आहे की जिथे महिला हळद कुंकू लावतातच नेहमी कुठल्याही कार्याला, पण इथे एकमेकांच्या पाया पडणे हे या टाईमलाच तुम्हाला बघायला भेटू शकतं, कारण इतर टाईमला कोण कोणाला बोलायला पण टाईम नसतो.
काय करतो घरी? घरी काय करतो? काय काय तुझं नाव काय? नाव तुझं? स्वरा. तुला लिपस्टिक कुणी लावला?
तर या सणाच्या निमित्त एकमेकांना हळद कुंकू लावून एकमेकांच्या पाया देखील पडल्या जातात.
लिपस्टिक कुणी लावला तुला स्वरा? कुणी नाही, तूच लावली. इकडे ववसा चालू आहे, इकडे ववसा चालू आहे आणि इकडे बघा काय बोलते, काय बोलते तू? काय करू? हा आणि हा कुठं खाली ठेवू? हा हा ये. हम्म. पडशील तिथे पण तू. आता खाली ठेवू बस एवढंच. काय साली पोर आहे. इकडे फोटोशूट चालू आहे वहिनींचं. पोज बघा कशी दिले.
हे तुझं काय झालं इकडे? काय काय? हा उठव, ये इकडे पुढे, ये पुढे. हा हा भिजले पूर्ण. इथे बघ, इथे उठव, इथे उठले मग पकड. हा एक नंबर, एक नंबर. असा कर, हा असा कर. थांब दाखवतो, थांब थांब मी देतो, थांब. हे घे, हे घे, सोड सोड. हा असा पकड, इथे पकड, इथे पकड. हा बघ इकडे, हस, स्माइल दे. हे लाईन मध्ये राहणार यार.
तुला नाही बदलला मी
अगं आता आणखी फिरणार की आपण?
हा टँकर टँकर टँकर.
बस, वाटतच गेली नाही मला. अरे सर्व एकसाथ लावतात बा.
मनीषा उंच आहे ना?
अरे हाय,
हात मिळव, हात मिळव. आईस वर नाही तर हात कापतात.
हा हात मला.
नको.
इकडे काय ना आमच्याकडे.
हा
हा चला.
सर्वांनी वाटत रस्त्यातच घेतली ना मला. पूर्वाचं लग्न झालं तर पावसात येतंय. हे बघा, पुन्हा हात भरला, पुन्हा हात भरला.
तर अशा प्रकारे जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.